स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांना जय आदिवासी मित्रांनो. मित्रांनो, आता संध्याकाळचा टाईम झालेला आहे. आज घर भरपूर असं काम होतं, त्याच्यामुळं काय ब्लॉग बनवायला मित्रांनो मला जमलंच नाही. तर त्याच्याबद्दल तुम्हाला माफी मागतो मित्रांनो. आणि तर ते जाऊ द्या मित्रांनो, आजचा ब्लॉगचं मी तुमच्यासाठी एक चांगली अशी रेसिपी आणली. आज दम बिर्याणी बनवायची आहे आम्हाला आज. तर तुम्हाला ती रेसिपी दाखवणार आहे. आवडली तर नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा मित्रांनो. कसं 2-3 दिवसापासून आपल्या मागं धावपळ अशी चालू आहे, कारण की घराचं काम चालू आहे मित्रांनो. तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये एखाद्या दिवशी एखाद्या ब्लॉगमध्ये दाखवून देईल मित्रांनो, कशाचं काम चालू आहे, काय चालू आहे सर्व. तर त्याच्यामुळे ना मला जास्त करून आता सकाळी ब्लॉग नाही बनवता आला. सकाळी मित्रांनो पहाटे 5 वाजता उठलो व टाक्या वगैरे भरून घेतल्या, तरी टाकी पूर्ण भरली नव्हती. तर मग बोरच्या पाण्याचा पाईप जोडून टाकी वगैरे भरून घेतले, त्याच्यात खूप असे हाल झाले. तर त्याच्यामुळं मग कसं दिवसभरची धावपळ वगैरे, आता फ्रेश झालो. म्हटलं चला आज आहे ना मस्त रेसिपी दाखवू दम बिर्याणीची मित्रांनो. तर मित्रांनो चला मग तुम्हाला दाखवतो काय काय लागतं त्याला सामान बिमान, मस्त बनवू आपण आज. चला मग. तर बघा मित्रांनो, टोमॅटो कांदा कापून घेतलाय, टमाटो कांदा बघा मस्त बारीक असं कापून, एवढा पण नाही बारीक करायचा. हे बघा इथं कोथिंबीर घेतलेली आणि इकडं बघा हे मॅग्नेट व्हायला ठेवलेलं आहे. आपलं मसाला बिसाला लावून घेतलाय त्याला. थोडे 5-10 मिनटं ठेवलं ना चांगलं, मग वास बीस जातो मस्त असं. त्याला मसाला चिटाकला ना एकदम भारी असं लागतं बरं का. याचं वैशिष्ट्य असं आहे मित्रांनो, एकदम मस्त चव पण लागते. आणि तुम्हाला बाकीचे तर दाखवतो मी पुढं, तुम्ही बनवून राहा फक्त व्हिडिओमध्ये. हे बघा कसं दिसतंय, छान आहे असं. हे बघा टमाटर कांदा ते आणि बनवू आपण मग गॅसवरच बनवणार आहे. बघा तिथं उभी दिदी स्वयंपाक चालू आहे. बहुतेक दुसरं काहीतरी बनतंय, तर आपण हे याचं दाखवून घेतलं तुम्हाला, टाकताना दाखवतो मग. तर मित्रांनो आता आहे ना ते राईस वगैरे आपण त्याला दम बिर्याणीसाठी ना उकळायला ठेवावं लागत आहे. तर ते राईस ठेवले होते मित्रांनो उकळायला, ते चांगले पकलेले मित्रांनो, म्हणजे चांगलं झाले. तुम्हाला दाखवतो. हे बघा काढून घेतले दीदीने. हे बघा असे राईस बनवून घेतला आधी, मस्त असं ते शिजलेलं आहे मित्रांनो. हे बघा आता कुकर ठेवला आहे मित्रांनो, कुकरमध्ये तेलच टाकलेलं आहे, अजून काही दुसरं टाकलेलं नाही. इथंही आपलं चिकन आणि ते मसाला दळून घेते.
हे बघा, आता याला ना दम वगैरे द्यायला ठेवायचं आहे. आधी मसाला वगैरे दळून घेतला ना, मग थोड्याच वेळात आपण त्याला ठेवून देऊ. होईल, तुम्हाला दाखवतोच तसं. मित्रांनो, कुकरमध्ये ना मसाला दळून मित्रांनो टाकून घेतला. हे बघा, त्याला थोडा आपण हात मारून घेऊ, तसं मग थोडं बरं वाटतंय. आधी कुकर आपलं मिक्सरमधून दळून घेतला आणि मग कुकरमध्ये टाकला. हे बघा, आत्ताच दळण टाकून दिला. आता त्याच्यात थोडं पाणी टाकून आहे ना ते सर्व ते टाकून घेऊ त्याच्यामध्ये. मित्रांनो, आता आहे ना चिकन त्याच्यात कुकरमध्ये टाकून घेतलंय. हा बघा, मसाल्यामध्ये टाकून घेतलं आता चिकन. त्याला थोडं हातबीत मारू आपण, कसं मसाला त्याला चिटकन चांगला, गिरवी बनवलेली. मग आहे ना त्याच्यामध्ये भात आपण हे तांदूळ आहे ना ते टाकून देऊ. मग कसं त्याला दम वगैरे ठेवायला टाईम लागतो थोडं, 5-10 मिनटं, जास्त अर्धा तास तरी ठेवावं लागतं मित्रांनो. हे बघा, टाकून घेतलं आहे. तर त्याला दम वगैरे देऊन घेऊ आपण. तरी अर्ध्या तासात रेडी होईल आपली बिर्याणी. हे बघा, तांदूळ बघा किती मस्त शिजलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, आता आहे ना दम द्यायला बिर्याणी ठेवून देऊ राहिलो मित्रांनो. गॅस खाली घेतलाय, आपलं गॅसवरून खाली घेतलंय. त्याच्यामध्ये सर्व तांदूळ आहे ना आपण टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर 5-10 मिनटं ठेवून देऊ त्याला गॅसवर डबल. कसं मग त्याला चांगला असा दम लागून घेईल, लागेल मित्रांनो. चांगलं चांगलं असं ते ऊब भेटले ना त्याला तर तेवढी चांगली आपली बिर्याणी लागेल. एकदम मोकळा मोकळा असा भात शिजलेला आहे मित्रांनो तो. बघा, सर्व असे तांदूळ घेतले आपण आता टाकून त्याच्यात. सर्व तांदूळ टाकून घेतले. आता त्याला सवान असा सर्व भात त्यांना लावून घ्यायचा आणि त्याला मग आपण पॅक करून आहे ना ठेवून देऊ आता त्याला गॅसवर 5-10 मिनटं. ह्या बघा मित्रांनो, आता दम द्यायला ठेवलेलं आहे मित्रांनो. बघा ठेवलं कसं आहे, आधी तवा ठेवला, त्याच्यावर कुकर ठेवलं मित्रांनो.
आणि कुकरची ना शिट्टी काढून घ्यायची मित्रांनो. 5-10 मिनटासाठी ठुलंय त्याला वर, चांगला असा दम लागून घेतला ना मस्त असं लागेल मग चव पण आणि चांगले अजून चिकन पण शिजतं आणि ते तांदूळ पण एकदम चांगले खायला भारी लागतात. मित्रांनो, आता बिर्याणी झाली, आम्ही गॅसवरून काढून घेतले मित्रांनो खाली आणि जेवायला देखील बसलो आहे आम्ही, कारण की जेवायला टाईम झाला आहे मित्रांनो, 10 वाजलेत आता. त्याच्यामुळं म्हणलं लवकर जेवण वगैरे करून घेऊ, सकाळी पण आपल्याला काम आहे. तर मित्रांनो, आजची रेसिपी कशी वाटली बिर्याणीची, आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. सर्वांना जय आदिवासी. आपण भेटू पुढच्या एक ब्लॉग व्हिडिओमध्ये एकदम चांगल्या अशा ब्लॉगमध्ये मित्रांनो. सर्वांना शुभरात्र.